वर्षाच्या असताना अपंगत्व निर्माण झालं. अपंगत्व निर्माण झाल्यानंतर त्याच्या परत औषध उपचार वगैरे करून पुन्हा परत मला रस्त्यावर स्वतःच्या पायावर उभं राहण्याची मला संधी मिळाली.
नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजवर असं ऐकलं जातं, महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत आणि असंच एक व्यक्तिमत्व आणि धडाडीचं कार्य करत असणाऱ्या महिला समाज विकास संस्थेच्या संस्थापिका सौ.सुनिताताई भोसले यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. चला तर जाणून घेऊया ते आपल्याशी काय बोलत आहेत. तर मॅडम, प्रथमतः तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, मी सुनीता भोसले, महिला समाज विकास संस्था संस्थापिका, कराड.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल तुम्ही काय माहिती द्याल?
आपल्याला असं समज आहे की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर जन्मताच ती तितकीशी म्हण काय खरी नाहीये. माझा जन्म मुंबईमध्ये झाला आणि परत त्याच्यानंतर गावाला मला आणल्यानंतर मला स्वतः म्हणजे 2.5 वर्षाच्या असताना अपंगत्व निर्माण झालं. अपंगत्व निर्माण झाल्यानंतर त्याच्या पाठीमागं परत औषध उपचार वगैरे करून पुन्हा परत मला रस्त्यावर चालायला यायला लागलं. स्वतःच्या पायावर उभं राहण्याची मला संधी मिळाली. मला अपेक्षित नव्हतं की मी चालू शकते, पण मी चालू शकले. पण थोडंफार अपंगत्व हे आहेच. पण ते अपंगत्व असताना सुद्धा मला असं वाटत होतं की आपण अपंग नाही, आपण स्वतःला कमजोर का बनवा, म्हणून स्वतः मी शिक्षण घेऊन माझं 12वीपर्यंत शिक्षण झालं. 12वीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर पुढं आपला एवढा प्रवास संघर्षाचा झाला की खूप स्ट्रगल करावं लागलं. त्याच्यानंतर महिला बचत गट, आपली संस्था स्थापन केली. आपण महिला समाज विकास संस्थेची स्थापना केलेली आहे. आणि महिला समाज विकास स्थापना करण्याचा उद्देश म्हणजे त्या संस्थेच्या माध्यमातून काही महिलांना रोजगार उपलब्ध करून देता येतील. बचत गट स्थापना केली. बचत गटाची स्थापना करण्याच्या पाठीमागं महिलांना रोजगार, लोन, कर्ज उपलब्ध करून दिलं. त्याच्यानंतर त्यांचे छोटे मोठे स्वतःचे व्यवसाय आपण उभे केलेत आणि आता त्या महिला स्वतःच्या पायावर स्वतःचा संसार स्वतः चालवू शकतात. आता माझ्या बाबतीत विचार केला तर मी स्वतः अपंग स्वतःला समजतच नाही. मी अपंगच आहे, पण अपंग नाही असं समजून मी समाजामध्ये चालते, वावरते. आणि समाजामध्ये सर्व महिलांनी हाच माझा उपदेश आहे त्यांच्यासाठी की तुम्ही, मी जर काय करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत. ह्याच्यासाठी मी बचत गटाची स्थापना आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण बरेच काही कार्यक्रम वगैरे राबवतो. त्यांना मनोरंजनाचे खेळ आपण म्हणजे त्याच्यातनं आपण एक रणरागिणी महिला मंच उभा केलेला आहे. रणरागिणी महिला मंच स्थापना करण्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे आपल्याला महिलांना रात्रंदिवस काम हे त्यांच्या नशिबाला आणि पाचवीला सुचलेलं असतं आणि त्यांना हे काहीतरी विरंगुळा म्हणून आपण महिन्यातनं एक त्यांच्यासाठी कार्यक्रम राबवत असतो. त्याच्यामध्ये मनोरंजन त्यांचं होत असतं आणि घरामध्ये त्यांना खूपच कंटाळा आलेला असतो की आपल्याला हे चूल आणि मूल, हे डबे, हे जेवण, हे सगळ्यांच्या नशिबी घरातली कामं त्यांना असतातच. त्याच्यामुळं त्यांना एक दिवस त्यांच्यासाठी म्हणजे फ्रेश माइंड, त्यांना त्यांचं लाईफ कसं असावं एन्जॉयफुली, त्याच्यासाठी आपण हा रणरागिणी महिला मंचाची आपण इथं स्थापना केलेली आहे.
मॅडम, मला सांगा की महिला समाज विकास संस्था किंवा बचत गट असेल, रणरागिणी महिला मंच असेल, हे उभं करताना किंवा ही स्थापना करताना तुम्हाला कोणाचे प्रोत्साहित लाभले?
प्रोत्साहित लाभण्याच्या पाठीमागं म्हणजे आपल्या तळागाळातून आपल्या रक्तातच ते भिनलेलं आहे. आपल्या आईवडिलांनी दिलेले संस्कार आणि आता आज जे समाजामध्ये चाललेले आहेत घडामोडी, त्याच्या अभ्यासानुसार, त्याच्या ह्याच्यानुसार आपण विषय असा घेतला की महिलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो आणि म्हणून मी ही संस्था स्थापन केलेली आहे. संस्था स्थापन करणं म्हणजे संस्थेच्या माध्यमातून आपण बरंच काही करू शकतो. संस्था आपली NGO आहे. NGO संस्थेमध्ये आपण एखादा अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, आपल्या पुढं भरपूर अपेक्षा म्हणजे आपण मनामध्ये मांडलेल्या आहेत की आपल्याला पुढं काहीतरी अजून करता येईल समाजासाठी, म्हणून आपण ही संस्थेची स्थापना केलेली आहे. भरपूर लोकांचं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे आणि त्याच्या पाठीमागून आपल्याला आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद खूप मोठा आहे. आईवडिलांच्या आशीर्वादातून हे सगळं निर्माण झालेलं आहे.
तुम्ही हे सामाजिक कार्य करत असताना तुम्हाला आजवर असे कोणते अनुभव आले आणि त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
सामाजिक कार्य करत असताना आपल्याला अशा अनुभव आलेत की काय महिलांची कंडिशन, परिस्थिती बघता क्षणी असं वाटायचं की काय त्यांचं जीवन आहे, तर त्याच्यासाठी आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊया का, म्हणून आपण स्वतःचा एक व्यवसाय, छोटा मोठा व्यवसाय उभा करून त्याच्यातून आपण आता 7 ते 8 लोकांना आपण रोजगार दिलेला आहे. त्या रोजगारातून त्यांचा घरचा उदरनिर्वाह होतोय आणि आपण स्वतः पण स्ट्रगल करून, स्वतः पण बिझनेस उभा करून, स्वतः एक उद्योजिका म्हणून आज आपण समाजामध्ये नावाजलेली व्यक्ती आहे. तर आपला आज उद्योग एवढा मोठा झालेला आहे. छोट्या उद्योगातून आपण फार मोठा उद्योग उभा केलेला आहे. बिझनेस म्हणण्यामध्ये तर आपण एक त्याच्यासाठी एक मुलगी, एक गरीब मुलगी मी दत्तक घेतलेली आहे आणि त्या गरीब मुलगीला सुद्धा मी संगोपन करत आहे आता सध्या. आणि ती माझ्याकडं लहान असताना मी तिला जवळजवळ 8 ते 10 वर्ष झालं मी तिला घेतलेली आहे, माझ्याजवळच मी ठेवलेली आहे. माझं एक उद्देश आहे की तिचं पुढचं फ्युचरसुद्धा आपण चांगलं करून तिची लाईफ घडवायची आणि तिच्या स्वतःच्या पायावरती तर स्वतः उभी राहिलेली आहे.
खरंच आज सुनीताताईंशी बोलताना खरंच खूप छान वाटलं आणि आजच्या सक्षम महिला, सगळ्याच सक्षम महिला बऱ्याच काही करू शकतात, परंतु आज सुनीताताई एक अपंगत्व आहे आणि ते अपंगत्व असताना सुद्धा देखील त्यांनी आजपर्यंत एवढे उद्योजक, एवढ्या संस्था उभ्या केल्या, जेणेकरून त्यांनी त्यातून प्रत्येक व्यक्तीला रोजगार मिळवून दिला, त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सॉल्व्ह केला आहे. तर चला तर आज सुनीताताई आपल्याला या पिढीला किंवा या समाजाला काय संदेश द्याल हे पाहूयात.
आज हा संदेश देण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की आज मी अशी असताना, म्हणजे म्हणण्याचा उद्देश की आपण अपंगत्व बाळगून आज एवढं काय करू शकतो, स्ट्रगल करू शकतो, उद्योग व्यवसाय करू शकतो, तर त्या महिला का करू शकत नाहीत? ज्या समाजामध्ये आज चांगल्या महिला आहेत, दोन्ही पायावर सक्षम उभ्या आहेत, तर त्या महिला स्वतःसाठी का काय करू शकत नाहीत? हा संदेश मला त्यांना द्यायचा आहे. आणि आज ही जी मोबाईलची पिढी आहे त्याच्यामध्ये काय गोष्टी संदेश मला त्यांना द्यायचा आहे. आणि आज ही जी मोबाईलची पिढी आहे त्याच्यामध्ये काय गोष्टी घेण्यासारख्या आहेत, काय न घेण्यासारख्या आहेत, त्याचा त्यांनी विचार करावा. त्यांच्या मुलांवरती त्यांनी संस्कार चांगले द्यावे. आणि जे मोबाईलचं युग आहे त्याच्यातून ही पिढी भरकटत चाललेली आहे. तर त्या लोकांना माझा एक संदेश आहे की तुम्ही वेळोवेळी त्या गोष्टीला आवर घालावा आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या मुलांचं लाईफ, तुमच्या मुलांचं जीवन कसं घडवू शकाल आणि तुमचं स्वतःचं जीवन कसं घडवू शकाल, हा संदेश मी महिलांसाठी देत आहे.
मी आमच्या झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच अशा गोष्टी सांगितल्या जेणेकरून या महिलांनी आणि या पिढीने ती लक्षात घेणं गरजेचं आहे आणि तसंच वागून आज आपल्या स्वतःसाठी आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगते, तुम्ही जे सामाजिक कार्य करताय ते खूप छान आहे आणि असं सामाजिक कार्य करत राहावा. असेच लोकांचे आशीर्वाद घेऊन तुम्ही खूप मोठे व्हाल आणि मी तुम्हाला जाता जाता थोडक्यात तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते.